आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 74 या ठिकाणी आपण आहोत. गौतमनगर या ठिकाणी दत्त मंदिर आहे, त्या ठिकाणी आपल्यासोबत चव्हाण साहेब आहेत. चव्हाण साहेब, गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिका निवडणूक झाली नव्हती. 9 वर्षानंतर आज निवडणूक लागली आणि त्यानंतर आता उमेदवार वेगवेगळे पक्षाचे वेगवेगळे उभे आहेत. तुमच्या कामासाठी म्हणजे तुमच्यासाठी लढणारा, काम करणारा कोण उमेदवार आहे का या प्रभागात?
या ठिकाणी आता बरेच उमेदवार आपल्याकडे या विभागात फिरत आहेत.
कुठे?
अपक्ष आहेत, पक्षाचे आहेत, राष्ट्रीय पक्षाचे उज्ज्वला मोडक आहे, ती अगोदर नगरसेवक आहे, ती पण आता फिरते. परंतु गेली 8 वर्ष ह्या विभागामध्ये कोणीच काम केलं नाही. फक्त आपले मंदार मोरे
जे शाखा प्रमुख होते ते.
शाखा प्रमुख होते आणि ते शाखा प्रमुख रात्रंदिवस आपण कधी त्यांना हाक मारली तर आपल्या वेळ प्रसंगाला आणि ते काम करायला ते तत्पर तयार आहेत. आणि माझ्या मते संपूर्ण जनता त्यांच्या आज मागे आहे. आणि हा अपक्ष उभे आहे.
ते अपक्ष उभे आहेत आणि त्यांच्या पत्नी
हा श्रावणीताई मंदार मोरे ह्या त्यांच्या पत्नी लेडीज वॉर्ड असल्यामुळे अपक्ष उभे आहेत. तर मला वाटतं जनतेने त्यांना त्यांच्यावर तो थोडासा अन्याय झाला, वास्तविक ती चूक आहे. आम्ही त्यांनी जो पक्षाच्या अगोदर निर्णय घेतला तसा घेऊ नये, पण गेली त्यांनी 12 वर्ष ह्या विभागामध्ये 74मध्ये निस्वार्थीपणाने काम केलेलं आहे आणि त्याचा कुठेतरी त्यांना न्याय मिळायला पाहिजे होतं असं आमचं पण मत होतं. परंतु न्याय न मिळाल्यामुळे त्याला दोन शब्द ह्या 74 वार्डमधली जनता त्यांच्या बाजूने आहे आणि जनता त्यांना आता या 16 तारीखला कौल देईलच.
तर जनता त्यांच्या बाजूने आहे का या विभागात? ताई, आपलं नाव काय आणि किती वर्षांपासून तुम्ही इथे राहताय?
कावेरी कोचरेकर. मी आता इकडे 25 वर्ष राहते.
हां
तर आम्हाला 10 वर्ष झाली आता इकडे नगरसेवक नसल्यामुळे या भागामध्ये.
हां.
आणि उज्ज्वला मोडक हा नगरसेवक झाल्या, पण इकडे एकदाही कधी आल्या नाही किंवा कोण तिकडे गेलं त्यांच्याकडे विचारायला किंवा काय आमच्या भागातलं काम, तर त्या सरळ सांगतात ते की तिकडच्या लोकांनी मला मत दिलेलं नाही असं त्या म्हणतात. तर आम्हाला मंदार मोरे आहेत हे अध्यक्षपदी असूनसुद्धा, म्हणजे नगरसेवक नाहीच ते, पण अध्यक्षपदी असूनसुद्धा त्याने शाखा प्रमुख असूनसुद्धा त्यांनी नगरसेवक जसं काम करतो तसं रात्रीच्या वेळेला येऊन किती पण वाजता त्यांना जर आपण फोन केला, गटाराचं पाण्याचं कुठली पण समस्या सांगितलं तर ते येतात.
शाखा प्रमुख.
अगदी कुठल्याही महिलेने करू ते, लहान मुलाने जरी कंप्लेंट कुठली केली तर ते येतात आणि मदत करतात.
पण यावेळेस ही विभागातली जनता त्यांच्या पाठीशी उभी राहील
हो हो, 100% आहे. काल कारण आमच्या इकडे जेव्हा प्रचार केला इकडे ना, तर तुम्ही बघाल तर कमीत कमी 700-800 महिला होत्या त्यांच्या पाठीमागे.
आणि त्यांच्या भाजपकडनं भाजपचे पण आले असतील ना प्रचाराला?
भाजपचे पण आले, पण कसं माहिती आहे, मी स्वतः प्रचाराला असते ना, तर त्यांचं मी काय पाहिलं नाही डोळ्याने किती होते किंवा किती नव्हते ते.
आपल्या मुळात या विभागात ज्या मूलभूत सोयी सुविधा आहे त्यांसाठी काम करताना मंदार मोरे येतात.
अहो, मंदार मोरे साहेब असे आहेत की तुम्ही त्याला हॉस्पिटलचं काम सांगा, रात्री उठून त्यांना किंवा तुम्ही कुठलं पाणी, आम्ही एकदा आमची 4 वाजता पाण्याची लाईन फुटली होती, तर आम्ही त्यांना रात्री पहाटेला 5 वाजता 4 वाजता फोन केला. 4 वाजता तो माणूस इथे आमच्या जनतेसाठी तिथे वेरावलीला आला, त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या, प्लस त्यांनी कुठलंही त्याला काम सांगा. आणि आज असं नगरसेवक पण नाही एवढं काम करणार, नेऊन दिला आम्हाला तो रोड. अजून एवढी ती उज्ज्वला मोडक किती 8 10 वर्ष इथं नगरसेवक होते, पण एकदा पण आलेले आणि गेलेल्या गेले काय कोण आम्हाला ते ह्याने ह्याला पैसे दिले असे ते सांगते सगळ्यांना. पण आता मंदार मोरे आणि आता इथे उमेदवारच कोण नाही त्याच्यासमोर, कारण असा माणूस आहे ना, मला तुम्ही अजून तरी आता उमेदवार असा कोण बघितला नाही. आज एवढे उमेदवार आहेत पण काही कामाचे नाहीत. आता फक्त आलेत. आता आम्ही कट्टर शिवसैनिक आम्ही ह्या माणसाच्या मागे उभे राहण्याचे एकच कारण की ह्या माणसाने आम्हाला रात्रंदिवस कधी पण फोन करा, कुठलंही काम असू दे, तो येतो. आणि त्या माणसाने त्यांनी आपल्या मिसेसला उभी केली आणि त्यांच्या पाठीशी पूर्ण आम्ही आता जातोय सगळीकडे. मी कुठल्या प्रत्येक पाहुणे आमचे पाहुणे जिकडे इकडे या वॉर्डमध्ये ते पण मला सांगतात, आणि मी आपला बसतो आणि सांगतो की काय त्यांचं हे आहे, तर ते स्वतः बोलतात की आम्हाला मंदार मोरेच पाहिजे, कारण काय इथे बोललो उमेदवारच नाही तसा कोण आहे एकदम.
म्हणजे वॉर्ड क्रमांक या वॉर्डात कोणाचं जर असेल हवा तर कोणाची हवा आहे?
मंदार मोरे. कारण मंदार मोरे एक व्यक्ती असा आहे, एक वेळेस ते मस्जिदच्या बाजूला ते रात्रभर लोक झोपत नव्हते, जांभळाचं झाड होतं आणि ते असं हे होत होतं आणि ते पत्र्यावर पडून आम्हाला काहीतरी त्रास होईल, आम्ही रात्री मरू अशा उद्देशाने त्यांनी फोन केला.
मंदार मोरे.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी माणसं घेऊन येऊन तोडून ते झाड त्यांना व्यवस्थितशीर करून दिलं मस्जिदच्या बाजूला. आणि आमच्याकडे पण असंच झालं होतं, तेही त्याला आम्ही सांगितलं, तर त्यांनी येऊन आम्हाला करून दिलं होतं. कधी जर काही असेल ना तर पक्ष किंवा माणूस त्यांनी कधी बघितला नाही, हे माझ्या पक्षाचा माणूस आहे म्हणून मी त्याचं काम करतोय, त्याने हे नाही बघितलं की माणुसकीच्या नात्याने आहे.
म्हणजे जनतेचा कौल त्याच्या.
हां, माणुसकीच्या नात्याने त्यांनी प्रत्येकाचं काम करतो, मग तो कुणी असू द्या, की असं नाही की मग माझ्या पक्षाचा आहे, माझा हिंदुत्व आहे, असं काही नाही. कुणी त्याला जर फोन केला ना आणि तो जर याच्यात असेल तो लगेच येणार अडचणीला आणि तो काम करून देऊन जातो. एवढं नक्की आहे की एक चांगला व्यक्ती आहे, चांगला माणूस आहे, म्हणून सर्व पब्लिक आहे.
तर आपण पाहू शकतो प्रभाग क्रमांक 74 या ठिकाणी जे गौतम नगर, दुर्गा नगर व हा जो आरे कॉलनीच्या बाजूला असलेला जो परिसर आहे या परिसरात लोकांच्या रात्री मदतीला धावून जाणारा असा चेहरा कोण असेल तर मंदार मोरे असं स्थानिकांचं मत आहे. येणाऱ्या 15 तारखेला मतदार राजा कोणाच्या? आपल्या सोबत या ठिकाणी प्रभागातील युवा वर्ग आहे. काय मित्र, काय माहिती देशील, इथे कोण येतो तुमच्या मदतीला धावून आणि मुंबई महानगरपालिकाची महत्वाची निवडणूक आहे, काय बोलशील?
तर 9 वर्षात तर आमच्या इथे कोणी काय नगरसेवक असून पण नसल्यासारखाच होता.
नाही, 9 वर्षात नगरसेवकच नव्हता.
हा न असून पण नसल्यासारखाच होता तो.
9 वर्षात पैकी 4 वर्षात नगरसेवक नव्हता. त्याच्यातले 5 वर्षात उज्ज्वला मोडक या नगरसेविका होत्या.
त्यांचं तर काय आता बोलणार, पण आता जे उमेदवार जे उभे आहेत त्यांच्यामध्ये नावाजलेला आणि आमच्यासाठी काम केलेला नेता म्हणजेच मंदार मोरे आहे. आणि आमच्या विभागात आता लेडीज वॉर्ड पडल्यामुळे त्यांची बायको उभी आहे, तर त्यांचं काम हा श्रावणी मोरे ताई उभ्या आहेत, तर त्यांचं काम त्यांच्या त्यांच्या थ्रूच होणार आहे.
श्रावणी.
बस. आणि आता 4 उमेदवार, जेवढे उमेदवार उभे आहेत त्याच्यामध्ये आमच्या एरियात आणि बाकीच्या खालच्या एरियामध्ये पण काम थोडंफार काम केलेले तेच आहेत.
तो प्रभाग क्रमांक 74 या ठिकाणी जे गौतम नगर, दुर्गानगर व हा जो आरे कॉलनीच्या बाजूला असलेला जो परिसर आहे, या परिसरात लोकांच्या रात्री मदतीला धावून जाणारा असा चेहरा कोण असेल तर मंदार मोरे असं स्थानिकांचं मत आहे. येणाऱ्या 15 तारखेला मतदार राजा कोणाच्या बाजूने कौल देतोय व 16 तारखेला गुलाल कोण उधळणार हे पाहणं अत्यावश्यक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सह मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, जोगेश्वरी. ओके.